श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा उत्पत्तिएकादशी कधी आहे, त्याची पूजा विधी काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे, शुभ मुहूर्त काय आहे, एकादशी मातेची उत्पत्ती कशी झाली आणि त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहेत, त्या संबंधित संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला उत्पत्ती स्मार्त एकादशी व्रत केले जाते. यावर्षी उत्पत्ती एकादशीचे व्रत 8 डिसेंबर रोजी पाळले जाणार आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता एकादशीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार या एकादशीला उत्पत्तिएकादशी म्हणतात, कारण या दिवशी भगवान विष्णूद्वारे एकादशी मातेची उत्पत्ती झाली होती. भगवान विष्णूनेच त्यांना एकादशी असे नाव दिले आणि प्रत्येक व्रतामध्ये माता एकादशीला श्रेष्ठ होण्याचा आशीर्वादही दिला. त्यानंतर एकादशीचे व्रत सुरू झाले आणि भगवान विष्णूचीही पूजा करण्याची परंपरा सुरू झाली. तर चला जाणून घेऊया उत्पत्ती एकादशीचं महत्त्व काय आहे, त्या व्रताची माहिती काय आहे, शुभ मुहूर्त काय आहे, उपवासाची पद्धत काय आणि त्याचबरोबर आपल्याला कोणते उपाय करायचे, ह्या संबंधित संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 8 डिसेंबर रोजी उत्पत्ती एकादशीचं व्रत केलं जाणार आहे. दरवर्षी 24 एकादशी असतात, त्यापैकी उत्पत्तिएकादशी सर्वात महत्त्वाची आहे. शुक्रवारी 8 डिसेंबर रोजी सकाळी 5:06 उत्पत्तिएकादशी प्रारंभ होईल आणि शनिवारी म्हणजेच 9 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6:31 संपेल. म्हणूनच 8 तारखेला सकाळी 7 ते 10:54 या वेळेस एकादशीची पूजा करायला खूप शुभ मुहूर्त आहे व दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 तारखेला दिवसा 1:15 ते 3:20 या वेळामध्ये आपण उपवास सोडू शकतात. तर चला जाणून घेऊया उत्पत्ती एकादशीची पूजा पद्धत काय. तर ह्या उपवासाच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायची आहे आणि भगवान विष्णूंची उपासना करायची आहे आणि उत्पत्ती एकादशीचे व्रत करण्याचे संकल्प करायचा आहे. त्यानंतर पूजा करताना पूजेच्या ठिकाणी भगवान विष्णू आणि माता एकादशीचे चित्र ठेवावे. भगवान विष्णूंना पंचामृताने स्नान घालावे. धूप, दिवा, चंदन, वस्त्र, अक्षता, सुपारीचे पान, पिवळी फुलं, पिवळी फळं, मिठाई, इत्यादी अर्पण करावी. ekadashi मातेला फळे, मिठाई, फुले, धूप, दीप, अक्षत, कुंकू अर्पण करावे व त्याचबरोबर विष्णू चालिसा आणि उत्पत्ती ekadashi व्रत कथा वाचावं. व्रतकथा वाचली किंवा श्रवण केलं तरीही चालतं. आणि शेवटी आरती करा आणि हात जोडून भगवान विष्णू आणि माता एकादशीचा आशीर्वाद घ्या. काही चुकलं असेल तर क्षमासुद्धा मागा, कारण बऱ्याचदा आपण काही शब्द उच्चार करतो किंवा काही आपल्याकडनं अजाणतेपणे चुका होतात, त्याच्याकरतासुद्धा आपल्याला देवांकडनं पहिला क्षमा मागितलेली चांगली असते. या दिवशी आपण पूजेमध्ये ज्या वस्तू वापरणार आहेत त्या आपण गोरगरिबांना दान द्याव्या किंवा ब्राह्मणांना दान देऊ शकतात. त्यांना दक्षिणासुद्धा आपल्याला द्यायची. आणि त्याचनंतर दुसऱ्या दिवशी उपवास सोडून उत्पत्ती एकादशीचं व्रताची सांगता आपल्याला करायची आहे. तर ही आहे पूजा पद्धत मी तुम्हाला सांगितली. तर चला जाणून घेऊया ह्या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत. तर सगळ्यात पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्हाला मूल होत नसेल तर पती पत्नीने या दिवशी एकत्र पूजा आणि व्रत करावे. विधीप्रमाणे पूजा केल्याने अपत्य प्राप्ती होते व तुमच्या दुसऱ्या पण कोणत्याही इच्छा असतील त्यासुद्धा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला आवडती लाल फुलं आपण कुंकू अर्पण करू शकतो, सौभाग्याच्या वस्तू अर्पण करू शकतो. माता लक्ष्मीला जी आहे लवंगा, त्याचबरोबर वेलची, अजून बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या माता लक्ष्मीला प्रिय आहेत. जसे की कमळाची फुलं माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, कमळगट्टा अतिशय प्रिय आहे, बत्ताशे अतिशय प्रिय आहे, खिरीचा नैवेद्य दाखवा. तर ह्या काही मी तुम्हाला गोष्टी सांगितल्यात, ह्यापैकी तुम्ही कोणत्याही एक वस्तू जरी अर्पण केली तरीसुद्धा माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होणार आहे. जर धनाची देवी आपल्यावर प्रसन्न झाली तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही दारिद्र्य राहत नाही. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण भगवान विष्णूंची पूजा करणार आहेत तेव्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. यामुळे आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. छोट्याशा उपाय आहेत, छोट्याशा सेवा आहेत, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या आयुष्यामध्ये जेवढं पण दुःख आहे, दारिद्र्य आहे, संकट आहे, ती सगळी दूर होणार आहेत. ते ह्या मी तुम्हाला उत्पत्ती एकादशीची पूजा कशी करायची, त्याचं महत्त्व काय आहे, पूजेची वेळ काय आहे, शुभ मुहूर्त काय आहे आणि त्याचबरोबर कोणते उपाय केल्याने आपल्या आयुष्यामध्ये चांगले बदल घडणार त्या संबंधित संपूर्ण माहिती दिली आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.